ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. थेट आपण पुण्यामध्ये जाऊयात, कारण raj thackeray हे सध्या पुण्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि सध्या फुले वाड्यामध्ये raj thackeray हे पोहोचलेले आहेत. फुले वाड्यामध्ये सुद्धा raj thackeray यांचं स्वागत केलं जात आहे, तेव्हाची ही दृश्य आपण पाहतोय. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. मंदार, raj thackeray हे सध्या फुले वाड्यामध्ये पोहोचले आहेत, याची दृश्य आपण पाहतोय.
mahatma phule यांच्या या वाड्यामध्ये mahatma phule आणि savitribai phule यांच्या इथं जे काही प्रतिमा आहेत त्यांना अभिवादन raj thackeray यांनी केलेलं आहे. mahatma phule वाड्याला त्यांची ही भेट आहे आणि त्यानंतर मनसेच्या शहर पदाधिकाऱ्यांची एक बैठक देखील इथून जवळ असलेल्या savitribai phule सभागृहामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे.
बरं,
raj thackeray या आधी देखील इथे आले होते, जेव्हा मनसेच्या नगरसेविका ज्या आहेत यांनी या भागामध्ये काही सुशोभीकरणाचं काम केलं होतं आणि आता पुन्हा खरं तर आपण पाहतो आहोत महापालिका निवडणुकांची चाहूल लागलेली आहे सगळीकडे. काल काही महापालिकांच्या प्रभाग रचनांचे प्रारूप आराखडे जाहीर झालेले आहेत.
बरं,
या सगळ्या पार्श्वभूमीवरती या नेत्यांच्या या भेटीगाठी.
ठीक आहे मंदार, धन्यवाद माहितीसाठी. आणि यानंतर या बुलेटिनमध्ये वेळ झाला इथेच थांबण्याची. पुढचे अपडेट्स अश्विन सोबत बघत रहा ABP Majha.